नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये श्रीनिवासच्या वाढदिवसाची जयत तयारी चालू असते, पण संतोष मात्र खूप जळत असतो. लक्ष्मीला सगळं कळलं, पण ती काहीच बोलली नाही. ह्यामुळे श्रीनिवास खूप रडतो आणि म्हणतो, लक्ष्मी मला खूप भीती वाटली गं, म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही, पण तुला कळल्यानंतर तू किती धीराने घेतलं आणि माझ्याबरोबर माझी सहचारिणी म्हणून तू हे सगळं करते लक्ष्मी. लक्ष्मी म्हणते, अहो आपण काही वेगळे आहोत का? लक्ष्मी आणि श्रीनिवास एकच आहे. दोघांचं बरंच काही बोलणं होतं. आता श्रीनिवास खिशातून पैसे काढतो आणि लक्ष्मीला द्यायला लागतो. तेवढेच संतोष बघतो आणि आत येऊन म्हणतो, पैसे? आणि विचारतो, हे पैसे कुणाचे? लक्ष्मी म्हणते, कुणाचे म्हणजे ज्यांच्या हातात आहे त्यांचेच. संतोष विचारतो, त्यांचे आहेत की माझे? लक्ष्मी म्हणते, अरे काय वेड आहेस का तू? अरे तुझे बाबा अजूनही नोकरी करतात, माहिती आहे ना तुला? श्रीनिवास म्हणतो, संतोष ही कष्टाची कमाई माझी, हे पैसे कमावण्यासाठी मी खूप मेहनत केली, तू काहीतरी वेड्यासारखं बोलू नको. संतोष म्हणतो, माझे पैसे हरवलेत. श्रीनिवास लक्ष्मी विचारतात, कुठले पैसे? तेवढ्यात मीनाचा आवाज येतो, आई बाबा जान्हवी जयंत आले, लवकर बाहेर या. दोघंही बाहेर येतात. जानू म्हणते, काय मग बड्डे बॉय? भावना म्हणते, जानू बड्डे बॉय काय, बड्डे मॅन तरी म्हण. जयंत म्हणतो, हॅपी बड्डे बाबा, आणि नमस्कार करतो आणि म्हणतो, तुमचा बड्डे आहे ना? सकाळपासून जानू खूप एक्सायटेड आहे. जानू म्हणते, हो ना, माझा उत्साह बघून जयंतने माझ्यासाठी नवीन साडी आणली. लक्ष्मी म्हणते, अरे वा, खूप सुंदर साडी बाळा. सिंचना भावनाला खुणावते. दोघी आत जातात आणि केक घेऊन येतात. बाबा म्हणतात, अरे वा, हे सगळं कधी केलं? भावना म्हणते, हा केक ना तुमच्या धाकट्या मुलीने आणलाय, चला केक कापूया. आता श्रीनिवास केक कापतो आणि सगळ्यांना भरवतो. जान्हवी पळतच खोलीत जाते आणि म्हणते, माझी खोली, माझी ट्रॉफी. तेवढ्यात आजी म्हणते, जानू. जानू म्हणते, आजी ये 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 बस. काय म्हणतेस? आजी म्हणते, मी म्हातारी काय म्हणणार, तुझा संसार कसा चालला, सुखी आहेस ना? जानू मनात म्हणते, आजीसारखं असं का विचारते मला? आणि म्हणते, आजी तू सतत मला अशी का विचारते? अगं माझा संसार सुखात चालला, जयंत माझी खूप काळजी घेतो, मला खूप जीव लावतो. आजी म्हणते, नक्की सांगतेस ना बाळा? ती म्हणते, हो गं आजी, पण मला सांग, तू सारखा सारखा हा प्रश्न मला का विचारते? तुझ्या डोक्यात नक्की चाललंय काय? आजी म्हणते, अगं मला तुझी काळजी वाटते. जानू म्हणते, जयंत मला खूप सुखात ठेवतो, माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. तेवढ्यात जयंत चोरून ऐकायला लागतो. आजी म्हणते, जयंत तुला त्रास देत नाही ना? जानू म्हणते, अजिबात नाही, तो माझी एवढी काळजी घेतो हवे ते लाड करतो आणि मला फुलासारखं जपतो. जयंत मनात म्हणतो, हे आजींचा काय प्रॉब्लेम आहे, यांचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा, जरा जास्तच चौकशा चालू आहे त्यांच्या. आजी म्हणते, माझ्या नातीचा संसार सुखात चालला, आता मी तीर्थयात्रेला जायला मोकळी. जानू म्हणते, आजी माझा संसार अगदी उत्तम चालू आहे, तू आता निश्चिंत काशी यात्रेला जायला मोकळी, पण त्याआधी बाहेर जाऊया, सगळे वाट बघत असतील आपली. आता जयंत पटकन बाजूला जातो आणि यायचं नाटक करतो आणि आजीला म्हणतो, तुम्ही बोलत होता का, मी नंतर येतो. आजी म्हणते, नाही नाही, आमचं झालं बोलून, तुम्ही जा आतमध्ये. तो आत जाऊन म्हणतो, जानू आजी काशी यात्रेबद्दल काय बोलत होत्या? ती म्हणते, अरे आजीला भ्रमंतीला जायचं आणि आईने तिचा ॲडव्हान्स पण भरला होता, पण जाणंच नाही झालं. तो म्हणतो अच्छा. जानू निघून जाते. जयंत आता ट्रॅव्हल्सवाल्यांना फोन करतो आणि विचारतो, तुमच्याकडे ॲडव्हान्स भरलेला होता का? ते म्हणतात हो. तो म्हणतो बाकी पेमेंट किती राहिलं? तो आता सगळं मॅनेज करतो आणि बाहेर येतो. तो आता बाहेर येतो आणि श्रीनिवासला म्हणतो, मला आज खूप छान वाटतं, मी माझ्या फॅमिलीसोबत बड्डे साजरा करतो. बरंच काही बोलू म्हणतो, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. श्रीनिवास म्हणतो, गिफ्ट? मी तुझ्याकडून काही घेणार नाही, तुम्ही दोघंजण इथं आलात तेच माझ्यासाठी गिफ्ट आहे. तो म्हणतो, बाबा हे गिफ्ट खूप खास आहे, त्यामुळे नाही म्हणू नका. तो म्हणतो, जानू आता दोघंही देतात. श्रीनिवास म्हणतो, अरे काय आहे? तो म्हणतो, बघा ना बाबा. आता सगळेच उत्साहाने बघत असतात. लक्ष्मी जानूला खुणवते, पण ती पण खुणवते, मला नाही माहिती. लक्ष्मी म्हणते, अहो काय आहे? श्रीनिवास म्हणतो, जयंत अरे काय आहे? तुझ्या कंपनीतील पंधरा टक्के हिस्सा माझ्या नावावर केला. वीणा म्हणते, अय्या. संतोष म्हणतो, काय? श्रीनिवासचे दोन्ही हावरट पोरं खूप खुश होतात. श्रीनिवास म्हणतो, जयंत हे गिफ्ट मी नाही स्वीकारू शकत. तो म्हणतो, पण का बाबा? लक्ष्मी म्हणते, जयंत ते बरोबर बोलतायत, ही खूप मोठी भेट झाली. जयंत म्हणतो, काय हरकत आहे, मी पण तुम्हाला आई बाबाच मानतो. पण श्रीनिवास म्हणतो, मी नाही स्वीकारू शकत. संतोष म्हणतो, जयंत स्वतःहून देतो ना, घ्या ना. आता दुसराही बोलतो. लक्ष्मी म्हणते, या भेटीशी तुमचा कुणाचाही संबंध नाही आहे, जावेपून यांच्यासाठी आणलं, सर्वस्वी त्यांचा निर्णय, स्वीकारायचं की नाही. संतोष म्हणतो, पैसा यांच्याकडं स्वतःहून चालून आला ना तरी हे म्हणतात जा बाबा दूर हो, घालून टाकतात हे. भावना म्हणते, तो आपल्या बाबांबद्दल बोलतोय आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. संतोष म्हणतो, ज्या वाढदिवसाच्या दिवशी काही चांगलं होतच नसेल तर असल्या वाढदिवसाचा काय उपयोग. आता लक्ष्मी ओरडते, बास. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.